नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण जयगड या ठिकाणी असणारं स्वयंभू शंकराचं मंदिर या मंदिराला आपण भेट देतोय. इथून आपण खाली उतरल्यानंतर आपल्याला कौलारू अशा स्वरूपाचं हे जुनं मंदिर अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील जयगडच्या सानिध्यातील, जयगड किल्ल्याच्या सानिध्यातील असणारं हे एक मंदिर. चला तर मग आपण पुढील दर्शनासाठी जाऊया. मंदिराच्या मुख्य कमानीतून आता पायऱ्या खाली उतरून मंदिराकडे आपण निघालेलो आहोत. मित्रांनो, श्री कह्राटेश्वर हे स्वयंभू शंकराचे मंदिर आहे. जयगड येथील शिवकालीन जयगड किल्ल्याच्या परिसरात समुद्राच्या सानिध्यात सदरचे प्राचीन मंदिर आहे. येथे महाशिवरात्र, श्रावण महिन्यातील सोमवार, रामदास नवमी इत्यादी वार्षिक उत्सव मोठ्या संख्येने साजरे केले जातात. आपल्याला इथे जर यायचं असेल तर जयगड किल्ल्यापासून अवघे चार किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मंदिराला लागून असलेल्या समुद्रात आपल्याला जयगड ही जेट्टी पाहायला मिळते. कह्राटेश्वर या मंदिराच्या बाजूलाच लागून असलेलं हे श्री गणेशाचं छोटंसं मंदिर. आत्ता आपण मंदिराच्या खालच्या दिशेकडे असणाऱ्या गोमुखाकडे चाललेलो आहोत. पायऱ्यांवर जात असताना आपल्याला अगदी समोर सुंदर असा अगदी हसत खेळत दिसणारा समुद्र दिसतोय. छान अशा प्रकारच्या लाटा उसळतायत. हा समुद्राचा खालचा परिसर दिसतोय. इथे वर मंदिर आहे. खाली सुद्धा आपल्याला ही मुलं समुद्राच्या पाण्यात आनंद घेताना दिसत आहेत. इकडे बाजूला सुद्धा उंच खडकावर बसलेले ही मुलं हे पण आपल्याला समुद्राचा आनंद घेताना दिसत आहेत. अगदी आपण दूर जर पाहिलं तर खोल समुद्रात आपल्याला मोठी बोट दिसते. खूप लांबचा प्रवास करून ही बोट जयगड बंदराला स्थिरावण्यासाठी आलेले. हे जवळच आपल्याला हे बंदर पाहायला मिळतं. मंदिराच्या खालच्या दिशेत आलोय आपण आता. ही मुलं हे सुद्धा पर्यटनाचा आनंद घेत आहेत. पण इकडे जर आलो तर आपल्याला हे गायमुख पाहायला मिळतं की ज्यातून स्वच्छ सुंदर असं पाण्याचा प्रवाह प्रवाह या गायमुखातून बाहेर पडताना दिसतो. मुलांचे आवडते शिक्षक भोईर सर आपल्या समोर आहेत. ते सुद्धा छान अशा प्रकारचा आनंद समुद्राचा घेत आहेत मनसोक्त बसून या ठिकाणी.
या इकडे मुली आहेत. मित्रांनो, गणपतीपुळेपासून जवळच व जयगड किल्ल्याच्या परिसरात असणारं श्री कह्राटेश्वर शिवमंदिर जयगड या पर्यटन स्थळाला आवर्जून भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा, व्हिडिओविषयी कमेंट टाका. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचण्यासाठी प्रवास S B या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. जय.